नमस्कार, मावळ चोवीस तास मध्ये आपलं स्वागत. मी महादेव वाघमारे. पाच जून जागतिक पर्यावरण दिनानिमित्त मावळ तालुक्याचं मुख्यालय असलेल्या वडगाव नगरपंचायतीच्या वतीनं हद्दीमध्ये पाचशे झाडांचं वृक्षारोपण या ठिकाणी करण्यात येत आहे. मुळामध्ये दिवसेंदिवस वृक्षारोपण ही काळाची गरज झालेली आहे. या ठिकाणचा असणारा हा ओपन स्पेस, यामध्ये देशी वृक्षांचं रोपण करण्यात आलेलं आहे. तर प्रत्यक्षात या ठिकाणी जे वडगाव नगरपंचायतीचे प्रशासक आणि मुख्य अधिकारी प्रवीण डॉक्टर प्रवीण निकम यांच्या मार्गदर्शनाखाली हा कार्यक्रम या ठिकाणी संपन्न झाला आणि कर्मचाऱ्यांच्या वतीनं या ठिकाणी वृक्षारोपणचं काम करण्यात येत आहे. तर प्रत्यक्षात आम्ही जाणून घेतोय की आज जागतिक पर्यावरण दिनानिमित्त किती वृक्षांचं रोपण केलेलं आहे आणि वृक्ष किती आवश्यक आहेत या संदर्भात काय नाव आणि काय सांगाल?
माझं नाव दिगंबर बांडे, शहर समन्वयक वडगाव नगरपंचायत. माझी वसुंधरा अभियान या अंतर्गत दरवर्षी वडगाव शहरामध्ये सुमारे तीन ते चार हजार झाडे लावली जातात. सदर झाडे आपले रोड साईडचे रोड साईड ओपन प्लॉट हे इथेही लावली जातात आणि सर्व झाडे देशी प्रजातीची आहेत की जेणेकरून कमी पाण्यावरती जास्त वाढणारी झाडे आणि आपल्या निसर्गाची जी जैवविविधता आहे त्याचा समतोल राखण्यासाठी या झाडांचा उपयोग आपल्याला होतो. आणि तसेच आज जागतिक पर्यावरण दिन माननीय डॉक्टर प्रवीण निकम यांच्या अध्यक्षतेखाली किंवा मार्गदर्शनाखाली आपण वडगाव नगरपंचायत हद्दीत जे काही ओपन स्पेस आहेत लेआउटमधले त्याच्यामध्ये जे चालू वर्षी पंचवीस हजारला झाडं लावण्याचं उद्दिष्ट आहे. त्या अनुषंगाने आज सुरुवात करण्यात आली आहे. आज पाचशे झाडांचं नियोजन केलेलं आहे. तरी या ठिकाणी आपण पाहू शकता सर्व देशी झाडे, याच्यामध्ये चिंच, आंबा, फणस, शिसम, गोलभेंडी या प्रकारची ही झाडं लावण्यात येत आहेत.
बरं, काय नाव आणि काय सांगाल, कधीपासून वृक्षारोपण या ठिकाणी सुरू झाले आणि कसा नागरिकांमध्ये प्रतिसाद आहे?
आज पाच जून जागतिक पर्यावरण दिन जो संपूर्ण जगामध्ये साजरा केला जातो, त्याच अनुषंगाने आज वडगाव नगरपंचायत हद्दीमध्ये सुमारे पाचशे झाडांचा संकल्प करण्यात आलेला आहे. माननीय मुख्याधिकारी प्रवीण निकम साहेब यांच्या मार्गदर्शनाखाली आम्ही आज नगरपंचायतच्या हद्दीमध्ये पाचशे वृक्ष लागवड केली आहे. तुकाराम महाराजांनी सांगितले आहे की वृक्षवल्ली आम्हा सोयरे वनचेरे, ज्याप्रमाणे ती आपल्या भूतलावरती वृक्ष माणसाला जीवन देतात आणि आपण त्यांना पाणी ला पाणी टाकून झाडांची पालनपोषण करून ज्याप्रमाणे आपण त्यांचं लहान मुलासारखं जे पालनपोषण करतो, तर आपल्याला ती एक प्रकारे जगण्याची हमीच देत आहे. म्हणून या संकल्पाच्या अधिकाराखाली आम्ही नगरपंचायतच्या माध्यमातून पाचशे झाडांचा संकल्प केला आहे आणि ती झाडे पुरेपूर वाढवण्याचा आम्ही प्रयत्न देखील करणार आहोत.
तर काय नाव सर तुमचं आणि काय सांगाल वृक्षारोपण कार्यक्रमाबद्दल?
अ, माझं नाव टेकचंद नेमाडे, पाणीपुरवठा अभियंता. आज जागतिक पर्यावरण पर्यावरण दिन निमित्त व डॉक्टर प्रवीण निकम सर, मुख्य अधिकारी वडगाव नगरपंचायत यांच्या मार्गदर्शनाखाली हा कार्यक्रम पाचशे झाडांचा आम्ही आज अ, संपूर्ण केलेला आहे व पुढील वर्षभरात आमचा पंचवीस हजार अजून झाडं लावायचा अ, उद्दिष्ट आहे.
तर प्रत्येकाने एक झाड लावणं आणि त्या झाडाचं संवर्धन संरक्षण करणं ही काळाची जबा काळाची गरज झालेली आहे. तर वडगाव नगरपंचायतीच्या वतीनं आज पाचशे झाडांचं रोपण जागतिक पर्यावरण दिनाच्या निमित्ताने करण्यात येत आहे. बाजूला जेसीबीच्या साहाय्याने खड्डे घेतले जात आहे आणि खड्डे घेतल्यानंतर या ठिकाणी वृक्षाचं रोपण केलं जातं आणि या ही झाडं जगवली जातील याची पूर्ण काळजी वडगाव नगरपंचायतीच्या वतीनं घेण्यात येणार आहे. आणि त्याच पद्धतीनं जे रस्ते आहेत, रस्त्याच्या दुतर्फा पण झाडे लावलेली आहेत. स्वच्छ सुंदर आणि हरित वडगाव नगरपंचायत करण्यासाठी नागरिकांनी पुढाकार घेण्याचं आवाहन करण्यात करण्यात आलेलं आहे की प्रत्येक नागरिकांनी त्यांच्या घराच्या असणाऱ्या मोकळ्या जागेमध्ये जास्तीत जास्त ऑक्सिजन देणारी जी झाडं आहेत, फळं देणारी झाडं आहेत, फुलं देणारी झाडं आहेत, या झाडांचं रोपण करण्याचं आवाहन मुख्य अधिकारी प्रशासक डॉक्टर प्रवीण निकम यांच्याकडनं करण्यात आलेलं आहे. तर या ठिकाणी जे काही क्षेत्र आहे या क्षेत्रामध्ये पूर्ण देशी वृक्ष लावण्यात आलेले आहेत आणि देशी वृक्षामुळं हा परिसर एकदम सुंदर आणि हिरवा होणार आहे. त्यामुळं प्रत्येकाने झाड लावून जागतिक पर्यावरण दिन साजरा करावा अशा संदेश वडगाव नगरपंचायतीच्या वतीनं देण्यात येत आहे. मावळ चोवीस तास प्रतिनिधी महादेव वाघमारे, धन्यवाद.